कुठल्या अँगल न चालतो तुम्हें। तुम्हें ये? ये? ही सिमेंट मला सांगा जरा तुम्ही तुम्ही कॉन्क्रीट करता बेडला असलं सिमेंट चालतं काही बेड म्हणजे कॉन्क्रीट नाही का एक महिना सिमेंट पाण्यामध्ये बुजलेला ही तुम्ही ती सिमेंट जर कॉन्क्रीटला वापरताय किती दिवस चालणार आहे ती रोड होय दहा गॅरंटी कशाची ह्या ह्या असल्या मालाची दहा वर्ष गॅरंटी नाही नाही ना, ही को, ही सिमेंट वापरून तुम्ही कॉन्क्रीट करताय ह्याची दहा वर्ष गॅरंटी मी पण एक कॉन्ट्रॅक्टर आहे गुत्तेदाराचा आहे मी पण असलं सिमेंट आम्ही टाकलं अहो एक महिना ही पाण्यात होत सिमेंट आम्ही घेणार नाही ना मग ना, ही काय ही दगड कुठली आहेत ही काय दगड नाही आहेत सिमेंटची ते मॉइश्चर होऊन खराब झालेलं ना सिमेंट अहो मॉइश्चर वेगळं असतंय अजून कसलं मॉइश्चर असतंय मला काय कळतच नाहीये बघा अहो बोल दगड आहेत तुम्ही घाललेलं म्हणायला नाही तुम्ही असलं नाही ना राव ना, मी पत्रकाराला आलो बोलतो राव द्या काय असं तुमचं बघू राहू असलं एकदम भंगार क्वालिटीचं